सेनगाव तालुक्यातील वेलतुरा या ठिकाणी दुर्गादेवीची मिरवणूक काढताना अ, दोन गटामध्ये वाद निर्माण झाला आणि गटामध्ये वाद निर्माण झाल्याच्या नंतर अ, काड्या व दगडाने हाणामारी झालेली आहे. काही गावातील नागरिक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्यासोबत अ, जाणून घेणार आहोत. काय सांगसाल, तुमच्या गावामध्ये रात्री मिरवणूक निघली आणि त्या मिरवणुकीमध्ये लाठ्या काठ्या व दगडाने मारहाण झाली, नेमकं प्रकरण काय होतं?
प्रकरण त्याला हात जोडून सांगितलं होतं की बा डीजे लावू नका कुठं, समजा असे मिरवणुका काढू नका. डीजे जर लावला लावला आणि जर मिरवणूक काढली तर ज्या ज्याचं काढलं त्याचे गाणे वाजवायचे, याच्या व्यतिरिक्त गाणं कोणाचं वाजवायचं नाही.
हम्म. त्यांनी कोणते गाणे वाजवले होते?
तर ते यानं लावलं मुंडे साहेबाचं गाणं, कशी गोष्टी आरपार आहे.
हं.
आता मुंडे साहेबाच्या हातात तलवार आहे का आरपार घुसवायला? ते काय शिवाजी महाराज आहेत का? फटाकडे फोडली.
हं.
आमच्या लेडीज चालल्या होत्या तिथून, माणसं चालले होते.
हं.
काही माणसांनी समजून सांगितलं की बा हे असे गाणे वाजू नका, फटाकडे फोडू नका, धिंगाणा करू नका, घोषणा देऊ नका. याच्या समाधानीनं याच्यात उत्सव करायचा होता त्यांनी. आमच्या समाजानं आ- त्यानं डीजे लावला, ते हात जोडून पाया पडून आमच्या बाबाने सरपंचाने सांगितलं होतं, तंटामुक्ती अध्यक्षाने, की बा याच्यानंतर हे असं होऊ नये.
हं.
ते म्हणत आम्हाला मान्य नाही, आम्ही जिथं वाजवायचा तिथं वाजवू.
याआधी गावामध्ये काही वाद झालेली होती का?
झालेले होते ना गणपतीच्या वेळेस वाद झाले.
हं.
ते ड- ते- त्याच्या बाद त्याला मीटिंग घेऊन ते यानंच घेतली, तिथं हात जोडून सांगितलं की डीजे वाजवू नये.
आता सध्या गावामध्ये वातावरण कसं आहे?
चांगलं आहे वातावरण गावात सध्या, शांत आहे.
आता गुन्हे गुन्हे दाखल झालेले आहेत, ते पुढचे समोरच्या पार्टीवर देखील गुन्हे दाखल आहेत, आपल्या तुमच्या पार्टीवर देखील गुन्हे दाखल आहेत, दोन्ही पार्टीवर गुन्हे दाखल झालेले आहेत, तर काय सांगसाल आता?
हो. आता झेंडे लावून कुठं मिरवणुका करत काय हे का का घोषणा देतात आणि मिरवणुका करतात का ते? झेंड्याला काठ्या, ईदीच्या काठ्या, ट्रॅक्टरात चटण्या, त्याच्या काड्या सगळे सावसूद होते त्याचे सगळे.
मारहाण नेमकी कशा अ, न- मारहाण नेमकी कशाने केलेली?
मारहाण नेमकी म्हणजे ते क- द- दगडफेक झाली आणि का- काड्या त्यांच्या सोबतच होत्या.
ते ना एवढे दगड आणले होते कुठून नेमके?
ट्रॅक्टरात दगड होते त्यांच्या टालीत.
असं का? तर हे होते गावातील नागरिक, यांनी सांगितलं होतं की याआधी देखील अ, गणपतीच्या पिरियडला वाद झाले, हा वाद झालेला होता.
हात जोडून सांगितलेलं आहे त्याने.
त्यानंतर आता दुर्गादेवीला देखील वाद झाले.